यांच्याशी मगाशी चर्चा करत होतो. कविता, प्रकाश पवार, या नवीन आकड्यांबद्दल काय वाटतं? कारण हे जे आता आपण एकगठ्ठा बघितलं, म्हणजे महायुती आणि मविआचे आकडेवारी बघितली, मात्र इथे जेव्हा आपण प्रत्येक पक्षाचा विचार करतोय तेव्हा इथे शिंदे गट आणि अजित पवार गट यांना फटका बसताना दिसतो आहे. काय वाटतं?
मला असं वाटतं की याच्यामध्ये कल म्हणून शिंदे आणि अजित पवार गटाला फटका बसतोय, ही दिशा बरोबर दिसते याच्यातली.
हम्म
तो किती फटका बसेल हे काय अजूनही सांगता येत नाही, कारण स्पर्धा ही एवढी तीव्र आहे की म्हणजे तुम्ही उदाहरणं दाखल शिरूरमध्ये पाहिलं, बारामतीत जरी पाहिलं आणि साताऱ्यात तरी सुद्धा स्पर्धा ही एका बाजूला झुकलेली नाही, ती स्पर्धा ही तारेवरचीच आहे. त्याच्यामुळे अजित पवारांच्या साठीचा आकडा हा जरी वाटत असला बरोबर तरी त्याच पद्धतीने जाईल याची गॅरंटी नाही. शिंदेच्या बद्दलचा आकडा त्याच पद्धतीने जाईल अशी गॅरंटी नाही. यातला सर्वात महत्वपूर्ण भाग जो आहे तो भाजपच्या जागा 17 निवडून येत आहेत, हे जर सर्वेतलं एक मोठं विधान आहे असं मला वाटतं, कारण इतक्या मोठ्या जागा त्यांना निवडून येत आहेत म्हणजे याचा अर्थ असा झाला की त्यांच्या पाठीमागच्या जागा 23 असतील तर त्याच्या तुलनेमध्ये ही फार मोठी पडझड होत नाही असा ह्या सर्वेतून सूचित होतंय.
हम्म हम्म.
परंतु हे खरोखर अशीच वस्तुस्थिती टिकेल का हे निवडणुकीनंतर दिसेल.
नाही, पण पवार सर, इथे मला तुम्हाला एक छोटासा प्रश्न विचारायचा आहे की ही पडझड आपल्याला मान्य करावी लागेल, कारण 28 जागा लढलं होतं भाजप यावेळेस.
नाही, ही पडझड मान्य करावी करण्याचा मुद्दा वेगळ्या पद्धतीचा आहे. पडझड भाजपची महाराष्ट्रात होती, परंतु त्या आकडेवारीच्या भाषेत बघायला गेलं तर म्हणता येत नाही एवढी मोठी पडझड आहे, कारण जे महाराष्ट्रात उलाढाल झालेली आहे, पार्ट्या फुटलेल्या आहेत आणि लोक बीजेपीच्या विरोधात गेलेले असताना सुद्धा 17चा आकडा दाखवणं म्हणजे ही फार मोठी पडझड नाही.
हम्म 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 ओके.
परंतु तुम्ही जर ही 10 पर्यंत खाली आली असती तर ती पडझड मानता येऊ शकते.
हम्म हम्म.
नक्की. उदय निरगुडकर सर, आपलं काय म्हणणं आहे? कारण असं साधारणपणे म्हटलं जातं की दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ, मात्र इथे भाजपला फटका बसताना दिसतोय, काय सांगाल?